नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारच्या सकाळचं असं सुंदर असं हे निसर्गरम्य वातावरण खूप छान वाटत आहे आणि सकाळची सुरुवात आज मंगलमय झालेली आहे. तर सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आकाशामध्ये पूर्व दिशेला एकदम असा रंगांचे तरंग तयार झालेले आहेत. लाल, पिवळा, जांभळा प्रत्येक कलर या ढगांमध्ये दिसत आहे. असं सकाळचं सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे. मन अगदी भारावून गेलं. तर मी आजचा हा व्हिडिओ खास ह्याच्यासाठी बनवला आहे की दिवाळी होऊन गेली, पण धनत्रयोदशीच्या दिवशी ना मला एक देवीचा साक्षात्कार झाला आणि तो सांगायचा राहून गेला होता आणि आज त्याचा योग आला आणि म्हटलं सांगूनच टाकावं. आणि तो मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे की देवीचा कोणता मला साक्षात्कार झाला. तर सकाळची सुंदर अशी सुरुवात झाली होती. सगळ्यात आधी मी फ्रेश झाले, घर वगैरे स्वच्छ झाडून पुसून घेतलं आणि त्यानंतर मी उंबरठा पुसून घेऊ राहिले आणि दरवाजा पण मी रोज सकाळी दोन्ही साईडनं पुसून घेत असते, जेणेकरून येणाऱ्याला प्रसन्न वाटावं आणि आपल्यालाही दिवसभर प्रसन्न वाटावं त्यासाठी. आज शुक्रवार होता, त्यामुळे मला उंबरठा पूजनही करायचं होतं आणि त्यासाठी मी उंबरठा स्वच्छ पुसून घेतला, दरवाजा दोन्ही साईडनं पुसून घेतला आणि उंबरठा पूजन करून घेतलं. तर उंबरठा पूजन केलं ना तर मन अगदी प्रसन्न होऊन जातं, दिवसभर शुभ शुभ असं वाटत राहतं. त्यानंतर मी दरवाजावरती ना शुभ लाभ आणि मध्यभागी ना स्वस्तिक काढून घेत असते आणि ते आपण जे कान साफ करतो ना त्या काडीनं व्यवस्थित असं ना शुभ लाभ लिहिता येतं आणि स्वस्तिकही काढता येतं. तर मी त्याने स्वस्तिक आणि शुभ लाभ काढून घेत असते. त्यानंतर उंबरठ्याचं पूजन केलं आणि सुंदर अशी रांगोळी काढली, छोटीशीच पण उंबरठ्याला साजेशी अशी रांगोळी काढून घेतली. आणि हे पहा, असं होतं माझं आजचं पूजा उंबरठ्याची. त्यानंतर देवपूजा करायला घेतली आणि हे पहा, देवपूजा करत असताना ना माझ्या खिडकीमध्ये मी लसूण बांधलेला आहे बाहेरच्या साईडनं, बाहेरून गॅलरी आहे आणि त्या लसणाच्या जुडीमध्ये ना छोट्या छोट्या ज्या चिमण्या असतात, म्हणजे एकदम बारीक आहेत त्या चिमण्या, आणि त्यांनी असं एक घरटं बांधलं होतं. रोज सकाळी त्यांचाच किलबिलाट चालू असतो. आज शुक्रवार असल्यानं मी आज कलशातलं पाणी आणि कलश बदलून घेतला. त्यामध्ये आंब्याची पानं नवीन टाकून घेतली आणि नवीन कलशाची स्थापना केली. आणि छोटंसंच देवघर आहे आणि थोडेसेच देव आहेत, पण देवपूजा केली ना अगदी प्रसन्न वाटतं दिवसभर. त्यानंतर पडदे उघडून घेतले. देवपूजा उंबरठा पूजन करता करता खूप उशीर झाला होता. बाहेर ऊनही पडलं होतं. तर आता असं आहे ना, दिवसभर खूप ऊन पडतं आणि संध्याकाळी जास्तच थंडी आहे. त्यानंतर मी चहा करून घेतला. चहा पिल्याशिवाय दिवसच जात नाही. त्यानंतर मी चहा पिले आणि चहा ना मी रोज सकाळी गॅलरीमध्येच बसून पित असते, कारण की गॅलरीमध्ये ना माझे छोटेसे झाडं आहेत, थोडे झाडं आहेत, पण गॅलरीमध्ये बसलं ना तर खूप छान वाटतं. मूळची मी गावाकडंच राहणारी मुलगी आणि लग्न झाल्यानंतर शहरात राहायला आलेली. झाडांची आवडच होती पहिल्यापासून आणि आताही ती मी थोडी थोडी जोपासते आहे. थोडे का होईना मी झाडं माझ्या गॅलरीमध्ये कायम ठेवत असते. इथे एक टोमॅटोचं झाड आहे, त्याला टोमॅटोही येतात आणि त्या खाली जे आहे ना ते जे आधी आलेले टोमॅटो आहेत ना ते खराब निघले होते, त्याच्यामुळे मी ते खाली टाकून ठेवलेत बादलीमध्ये. आणि इथे एक शमीचं झाड लावलेलं होतं. मी रोज दिवा लावते मी तिथे, पण ते शमीचं झाड आहे ना सुकून गेलं आहे. तर अशी आहे माझी सुंदर अशी बाल्कनी आणि त्या बाल्कनीतील माझी सुंदर अशी झाडं. काही वेली आहेत, काही झाडं आहेत, काही फुलं झाडं आहेत, काही शोची झाडं आहेत. तर अंगावर शहारे आणणारा क्षण म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी जो झालेला साक्षात्कार होता त्याबद्दल सांगते. तर धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी शुक्रवार होता आणि शुक्रवारी मग मंगल कलशाची स्थापना व्यवस्थितपणे करून घेतली होती. मंगल कलश आधीचाच आहे, पण त्या दिवशी मी शुक्रवार असल्याने पूजा करून घेतली होती. कलश बदलून घेतला होता आणि त्यातील पाणी वगैरे सुद्धा बदलून घेतलेलं होतं. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा केली, व्यवस्थित मांडणी केली आणि त्यानंतर मला स्टेटस ठेवायची सवय, स्टेटस टाकलं आणि तो 1-1.5 तास झाला आणि अचानक बायकांचे फोन यायला लागले की अगं तुझी जी पूजा आहे त्यातील जो मागचा कलश आहे त्याला पाहिलंस का, त्यावरती दोन डोळे दिसत आहेत. मी ताबडतोब ते पाहायला गेले, पण एवढं काय दिसत नव्हतं. नंतर मोबाईलमध्ये झूम करून बघितलं तर मोबाईलमध्ये ते व्यवस्थित दिसत होतं आणि प्रत्यक्ष दिसत नव्हतं. मोबाईलच्या फोटोमध्ये ते दिसत होतं, म्हणजे ज्यावेळेस मी फोटो क्लिक केले त्यावेळेस ते सहजच दिसत होतं आणि तसं दिसत नव्हतं. तर हे कुणाला फेकही वाटू शकतं, पण ज्यावेळेस ज्याला अनुभव येतो ना त्याला ते माहीत असतं. ज्यावेळेस मी ते पाहिलं स्टेटसला त्यावेळी मला जाणवलं की ते डोळे दिसत आहेत, पण असंही असू शकतं की मी मळवट भरला होता आणि त्याच्या पाण्याने तिथं काही आकार तयार झाले असतील, माहीत नाही काय होतं ते, पण एक देवीचा साक्षात्कार म्हणून मला असं वाटत होतं की ती साक्षात देवीच माझ्याकडे पाहते आहे. आता हे कुणाला काहीही वाटू शकतं, पण मला तर जे वाटतं ना ते मी सांगायचा प्रयत्न केला आणि मला जो अनुभव आला ते मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला आहे. आणि दुसऱ्या दिवशी पाहिलं तर जिथं जे डोळे दिसत होते ना, तर तिथं हळदीचे असे दोन डॉट होते आणि मला असं वाटत होतं की रात्री पण हळद नव्हती तिथं, पण सकाळी तिथे हळद होती, त्यामुळे ते डोळे चमकत होते की काय माहीत नाही, ती देवाची कृपा. परंतु तिथे दोन डॉट होते म्हणजे हळदीचे, आणि रात्री जे होतं तिथं काहीच नव्हतं. तर आजचा हा असा होता माझा व्हिडिओ. तर कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.